नमस्कार व्ह्युअर्स, तर आत्ता आपण आलो आहोत पुण्यातील बाजीराव रोड येथील महाराणा प्रताप उद्यानामध्ये. त्याचं कारण देखील तेवढंच विशेष आहे, कारण की आज श्रीमंत महाराणा प्रताप सिंग यांची 485वी जयंती आहे. ज्येष्ठ शुक्ल तृतीया म्हणजेच आज तिथीनुसार महाराणा प्रतापांची जयंती आहे आणि तीच जयंती आज अखिल क्षत्रिय समाज, अखिल राजपूत समाज आज या ठिकाणी साजरी करत आहे. आणि आपण आता बघत आहोत की या ठिकाणी बरेचसे राजपूत जे आहेत, मराठी राजपूत म्हणा, राजस्थानी राजपूत म्हणा, यांनी मानवंदना महाराणा प्रताप सिंग यांना मानवंदना देण्यासाठी ते इथे जमले आहेत. आणि या कार्यक्रमाला मोठे मोठे मंत्री देखील येऊन गेले, त्यांनी त्यांचे वक्तव्य केले, त्यांनी त्यांचे भाषण केले. तर आजच्या या जयंतीनिमित्तच आपल्यासोबत एक काका चर्चा करायला आले, तर आपण त्यांच्याकडनं विचारून घेऊया त्यांना काय वाटतं आजच्या दिवसाबद्दल.
खरं तर आज महाराणा प्रतापजीची 485 जयंती आहे. मी सिरवी समाज हडपसरतर्फे इथे आलो. आता थोड्या वेळापूर्वीच एक भव्य रॅली निघाली होती. भव्य रॅली निघाल्यानंतर आता चंद्रकांतदादा पाटीलसुद्धा इथे येऊन गेलेत आणि त्यांच्या हस्ते एक ॲम्ब्युलन्सचं उद्घाटनसुद्धा झालं आहे. आणि या 485 जयंतीच्या निमित्ताने सर्व हिंदू बांधवांना, राजस्थानी नाही तर सर्व महाराष्ट्रातील आणि सर्व राजस्थानातील सर्व हिंदू बांधवांना 485 जयंतीच्या निमित्ताने त्यांना सर्वांना या 485 जयंतीचे अभिवादन करतो, नमन करतो.
तर आपण जाणून घेतलं की आपण बघू शकतो की श्रीमंत महाराणा प्रताप सिंग यांच्याबद्दल फक्त महाराष्ट्रामध्ये नव्हे, राजस्थानमध्ये नव्हे, तर अखंड हिंदुस्थानामध्ये सर्व लोकांना किती आदरभाव आहे आपण इकडनं याच वक्तव्यावरून, काका जे बोलले त्याच्यावरून आपण समजू शकतो. ओम सिंग भाटी आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात आजच्या जयंतीबद्दल.
महाराणा प्रतापजींची 485 जयंती होती. आज अभिवादनसाठी सर्व समाजांचे वतीने 100 संस्था आज एकत्र गोळा झाली होती. 100 संस्थांच्या वतीने हा प्रोग्राम ठेवण्यात आला होता आणि हे एक सांस्कृतिक एक महोत्सव सर्व राणाजींचा संदेश घराघराकडून पोहोचवा म्हणून आपण ह्या लोकांना गोळा केला होता आज. आणि ह्या लोकांनी सगळ्यांनी समर्थन देऊन आज हे दाखवले की राणाजींचं जयंती येणाऱ्या काळात आपण जोरात उत्सव साजरा करू, हेच आमची विनंती आहे. आणि सर्व समाज बांधवांना ज्यांनी ज्यांनी उपस्थित केले त्यांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन.